नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी लग्नाच्या पंक्तीत मिळतो तसा चविष्ट आणि चटपटीत मटार भात बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता याची रेसिपी सुरू करूया. मटार भात बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला दीड वाटी बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ आपल्याला तीन ते चार वेळेस धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आपण हे तांदूळ पाण्यात भिजत घालणार आहोत. पंधरा ते वीस मिनिटानंतर तांदळामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता हे तांदूळ आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चार ते पाच लवंग, चार ते पाच काळी मिरीचे दाणे, चक्रफूल, दालचिनीचे काही तुकडे, त्यासोबतच तमालपत्र, दोन जाडसर चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि दोन चमचे किसलेलं आलं लसूण आपल्याला घालायचं आहे. त्यासोबतच आपल्याला पाच ते सात काजू घालायचे आहेत आणि आता हे मसाले आपण मिनिटभर परतून घेणार आहोत. एका मिनिटानंतर यामध्ये आपल्याला दोन जाडसर चिरलेले कांदे घालायचे आहेत. हे कांदे सुद्धा आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटानंतर कांदे व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत. आता यामध्ये मी पाव चमचा हिंग घालणार आहे. त्यासोबतच एक चमचा मीठ आणि एक चमचा गरम मसाला आपल्याला घालायचा आहे. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. मसाले व्यवस्थितपणे मिक्स झाले की यामध्ये आपल्याला पाव कप मटार घालायचे आहे. आता हे मटार सुद्धा मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले मिक्स झाले की आता कढईमध्ये आपल्याला तीन कप पाणी घ्यायचं आहे. आपण दीड कप तांदूळ घेतलेला होता, त्याच्या दुप्पट आपल्याला तीन कप पाणी घ्यायचं आहे. हा भात जर तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर एक कप तांदळाला आपल्याला दीड कप पाणी घ्यायचं आहे. पण हा भात आता आपण कढईमध्ये बनवत आहोत म्हणून आपण एक कप तांदळाला दोन कप पाणी घेत आहोत. पाण्याला उकळी फुटली की यामध्ये जे तांदूळ आपण भिजवून ठेवलेले होते ते आपल्याला कढईमध्ये घालायचे आहे. तांदूळ कढईमध्ये एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर झाकण लावून हे तांदूळ आपल्याला दहा मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे शिजू द्यायचे आहे. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता अगदी लग्नाच्या पंक्तीत असतो तसाच आणि प्रत्येक दाणा वेगळा वेगळा असलेला मटार भात अगदी तयार आहे. जेवणाच्या ताटात मटार भात, लोणचं आणि कोशिंबीर म्हणजे स्वर्गच. अगदी प्रत्येक दाणा वेगळा असलेला आणि तोंडाला चव आणणारा चटपटीत मटार भात तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.